प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेतील रस्त्याची तातडीनं दुरुस्ती, मेजर महेंद्र सोनवणे यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानं प्रशासन जागं. नानस दुमाला ते चिंचोली गुरव या रस्त्याचं काम प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत नुकतंच पूर्ण झालं होतं. मात्र काम पूर्ण होऊन अवघ्या 2 महिन्यातच या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात होता. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वाहन चालक, शेतकरी व ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या गंभीर प्रकाराकडे लक्ष वेधत मेजर महेंद्र सोनवणे व चिंचोली गुरवचे माजी सरपंच योगेश सोनवणे यांनी थेट केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे तक्रार केली व आंदोलनाचा इशारा दिला. तसेच माध्यमांनी या विषयाला व्यापक प्रसिद्धी दिल्यानं संबंधित ठेकेदार व प्रशासनानं तातडीनं दखल घेतली. निकृष्ट कामाची जबाबदारी स्वीकारत सदर रस्त्याचं काम पुन्हा करण्यात आलं. यावेळी दर्जेदार साहित्याचा वापर करून उत्तम प्रतीचं काम पूर्ण करण्यात आलं. रस्त्याची दुरुस्ती दर्जेदार झाल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. याबाबत मेजर महेंद्र सोनवणे व माजी सरपंच योगेश सोनवणे यांनी प्रशासन व संबंधित ठेकेदाराचे आभार मानत भविष्यातही अशाच प्रकारे गुणवत्तेवर भर देऊन विकास कामं करण्यात यावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
याकामी राजहंस ट्रान्सपोर्ट चेअरमन हौशीराम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सभापती अविनाश सोनवणे, सरपंच विलास अण्णा सोनवणे, विलास मास्तर सोनवणे, डॉक्टर नंदकुमार घोडगे, प्रसिद्ध कांदा व्यापारी तुकाराम सोनवणे, मकरंद गोडगे, बाबासाहेब गोडगे, सुभाष गोडगे, किसनगिरी, तुकाराम सोनवणे, भरत सोनवणे, ॲडव्होकेट अविनाश गोडगे व बाबजी सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतला.
आज या ठिकाणी चिंचोली गुरव ते गारपीट ते मालदर रोड हा रस्ता पण PMGSY मधनं मंजूर झाला होता व या कामाचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे आपले जगताप साहेबांना भेटलं होतं आणि या कामाची जो दर्जा आहे तो अतिशय खालच्या दर्जाचा असल्यामुळं आम्ही ह्या रस्त्याच्या कामाला विरोध केला होता व हे काम बंद पाडले होते. नंतर याची दखल घेताच आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी हा आवाज संसदेपर्यंत पोहोचवला, लोकसभेपर्यंत पोहोचवला व त्याचा पाठपुरावा केला. तसेच मी देखील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे तक्रार केली होती, परंतु आज त्यांनी आमच्या तक्रारीची दखल घेत हा रस्ता पूर्ण एकदमपणे चांगल्या पद्धतीने केला. त्यामुळे आता आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही व केलेल्या कामाबद्दल आम्ही समाधान आहे. यातनं आम्ही आदरणीय आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब व आदरणीय शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, त्याचप्रमाणे जी आपली मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, सरपंच माझा चॅनल असेल, जनसंवाद चॅनल असेल, यांनी आंदोलनाचा आवाज बुलंद केला. त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य हरिभाऊ दिघे सर यांनी देखील भरपूर याच्या प्रसिद्धीसाठी प्रयत्न केलता व हे काम सरकारच्या लक्षात आणून दिलं व या कामाची दुरुस्ती झाली. त्याबद्दल आम्ही चिंचोलीकर समाधानी आहोत.
आज मी प्रथमतः आपले मीडियाचे पत्रकार बंधू व तसेच प्रशासन व आमचे मित्र महेंद्र सोनवणे व आपल्या तालुक्याचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब व खासदार श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या माध्यमातून जो हा काही चिंचोली गुरव संगमनेर रस्ता हा जो झाला मालदडपर्यंत, तो अतिशय थोडा त्याच्यामध्ये काहीतरी वेगळी ट्रीटमेंट त्या रस्त्यावरती मी केली होती आणि वेगळी ट्रीटमेंट केल्यामुळं अवघ्या 3 महिन्यात हा रस्ता एकदम धुळीस मिळाला होता. पण मीडियानी जो आमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवला व सदरील आपले कोण संबंधित जे ठेकेदार असतील आपले जगताप तात्या यांनी बी त्याची दखल घेऊन आमच्या शब्दाला मान दिला व आमचा चिंचोली गुरव ते नान्नज हा जो पट्टा होता हा एकदम व्यवस्थितरित्या आम्हाला करून दिला व आम्ही प्रशासनाचे व आमच्या तालुक्याचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब व खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब व तसेच आमचे मित्र महेंद्र सोनवणे व त्यांची टीम व मीडिया यांचे आम्ही आज मनापासून
ते मालदड हा रस्ता पंतप्रधान योजनेतून झालेला आहे. तो अगोदर थोडा त्याचं काम दुरुस्त प्रतीचं होतं, ताबडतोब खड्डे पडले होते भयंकर. तर त्यानंतर आता परत दुरुस्तीचं काम अतिशय चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आता आम्ही समाधानी आहोत आणि आता काही हरकत नाही, त्यांचं बिल देण्यास काही हरकत नाही आता.